नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता सहावी भूगोलातील 10वा धडा मानवाचे व्यवसाय याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर आपला प्रश्न पहिला आहे, अ काय आहे, योग्य पर्याय निवडा. अ एक आहे, बस कंडक्टर ही नोकरी डॅश डॅश व्यवसायात मोडते. तर उत्तर आहे तृतीयक. दुसरा आहे, उष्णकटिबंधीय प्रदेशात प्रामुख्याने हे व्यवसाय आढळतात. उत्तर आहे प्राथमिक. तीन आहे, अमोलची आजी पापड लोणची विकते हा व्यवसाय कोणता? तर हा व्यवसाय आहे तृतीयक. ब आहे कारणे लिहा. त्यातील एक आहे, व्यवसायाचा प्रकार व्यक्तीचे उत्पन्न ठरवतो. उत्तर, सर्वसाधारणपणे प्राथमिक व्यवसायात सर्वात कमी विशेष प्रावीण्याची आवश्यकता असते. उदाहरणार्थ लाकूडतोड. त्यामुळे प्राथमिक व्यवसायातील व्यक्तींना तुलनेने कमी उत्पन्न मिळते. या उलट चतुर्थक व्यवसायात सर्वाधिक विशेष प्रावीण्याची आवश्यकता असते. उदाहरणार्थ संशोधन, वैद्यकीय सेवा. त्यामुळे चतुर्थक व्यवसायातील व्यक्तींना तुलनेने अधिक उत्पन्न मिळते. अशा प्रकारे व्यवसायाचे प्रकार व्यक्तींचे उत्पन्न ठरवतो. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. दोन आहे, प्राथमिक व्यवसायातील देश हे विकसनशील तर तृतीयक व्यवसायातील देश विकसित असतात. उत्तर आहे, प्राथमिक व्यवसायातील देशाचे राष्ट्रीय उत्पन्न कमी असते. तृतीयक व्यवसायातील देशाचे राष्ट्रीय उत्पन्न जास्त असते. ज्या देशाचे राष्ट्रीय उत्पन्न अधिक तो देश विकसित म्हणून गणला जातो. म्हणून प्राथमिक व्यवसायातील देश हे विकसनशील तर तृतीयक व्यवसायातील देश विकसित असतात. तीन आहे, चतुर्थक व्यवसाय सर्वत्र दिसत नाही. उत्तर, चतुर्थक व्यवसायातील सेवा या विशेष पदवीप्राप्त लोकांकडून पुरवल्या जातात. त्यासाठी अधिक मूल्य खर्च करावे लागते. या सेवा सर्वसामान्य नसतात, म्हणून चतुर्थक व्यवसाय सर्वत्र दिसत नाहीत.
Thanks for watching video. इयत्ता सहावीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.